नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शंकर चव्हाण सर अमरावतीवरून परत एकदा तुमचं स्वागत आहे. अलीकडे पोलीस भरतीचे वेगवेगळे घटकाचे जे पेपर होत आहे वेगवेगळ्या जिल्ह्याचे, त्यामध्ये वृत्तावर मित्रांनो प्रश्न विचारला जात आहे. तर वृत्त हा जो टॉपिक आहे मित्रांनो, वृत्ताकडे बरेच लोक दुर्लक्ष करतात. बघा, वृत्त म्हणजे नेमकं काय असते, तर वृत्त म्हणजे पद्य या घटकाशी संबंधित असते. म्हणजे पद्यामध्ये पद्य जो आहे, जसं आपण धडा म्हणतो त्याला गद्य म्हणतो आणि पोयम वगैरे असते त्यालाच आपण काय म्हणतो, पद्य. पद्यमध्ये मित्रांनो पोयम वगैरे आहे ना, म्हणजेच काय पद्य. मग पद्यमध्ये जी विशिष्ट रचना कवी करतात त्यालाच म्हणतात मित्रांनो वृत्त किंवा छंद असे म्हणतात. आता वृत्ताशी संबंधित पेपरमध्ये अलीकडे अक्षरगण वृत्त आहे, अक्षरगण वृत्ताचे 15 प्रकार आहे, मात्रा वृत्ताचे 16 प्रकार आहे. तर अक्षरगण वृत्ताचे मी तुम्हाला कमी वेळेमध्ये एक टेबल कव्हर करून देतो. त्यामध्ये मित्रांनो कोणत्या वृत्ताचे कोणतं गण आहे यावर प्रश्न येत असते आणि अक्षर वगैरे किती आहे त्यामध्ये असे येत असते. तर कमी वेळ असल्यामुळं वेळेच्या अभावी काही महत्त्वाच्या गोष्टी मी तुम्हाला कव्हर करून देण्याचा प्रयत्न करतोय. चला आपल्या सेशनला आपण सुरुवात करूया. विद्यार्थी मित्रांनो, अक्षरगण वृत्तामध्ये गण म्हणजे नेमकं काय आहे, तर गण म्हणजे तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकते एकूण गण किती वगैरे असतं, तर गण लक्षात ठेवा. वृत्ताची लक्षणे ठरवताना लघु गुरुक्रम मांडून अक्षरांचे 3-3 गटात विभागणी केली जाते, त्यालाच मित्रांनो गण असे म्हणतात. कवितेतील अक्षरे मोजण्याचे माप म्हणजे नेमकं काय आहे, गण आहे, हे लक्षात ठेवाल. म्हणजे एखादा ओळ दिली असेल कविता किंवा पोयम किंवा चरण कवितेचं, तर त्यामध्ये तुम्हाला 3-3 अक्षराचे गट बनवा लागेल. ते 3-3 अक्षराचे गट म्हणजेच गण राहते. मग ऱ्हस्व स्वर आणि ऱ्हस्व स्वर मिळून तयार झालेल्या अक्षरांसाठी आपण अशा प्रकारे जो चिन्ह वापरतो याला लघुचिन्ह म्हणतात. आणि दीर्घस्वरासाठी किंवा दीर्घस्वर मिळून तयार झालेल्या अक्षरासाठी आपण जे काही चिन्ह वापरतो डॅशसारखं, त्याला आपण गुरुचिन्ह म्हणतो. म्हणजे लघु अक्षराची एक अंकानं एक मात्रा दाखवल्या जाते, गुरुचिन्हाची 2 या अंकानं 2 मात्रा दाखवली जाते आणि 1 या अंकानं एक मात्रा लघुचिन्हाची असते. हे मात्रा वृत्तात अंक राहतात आणि लघु गुरुचिन्ह हे अक्षरगणवृत्तात असतात. तर असे एकूण किती आहे मग, 3 अक्षरांचे शब्दांचे लघुगुरु क्रमाप्रमाणे एकंदरीत 8 गण पडते मित्रांनो. मग 8 गणामध्ये इथं क्रमानं दिलेले आहे आपण. आद्य लघु म्हणजे आधी लघु चिन्ह, आधी लघुचं चिन्ह, मग गुरु आणि गुरु, मग काय मध्य लघु, मध्य लघु म्हणजे मधात असा लघु चिन्ह राहील, मग म्हणजे अशा प्रकारे म्हणजे गुरु गुरु म्हणजे थोडक्यात गुरु लघु गुरु याला म्हणतात मध्य लघु. अंत्य लघु म्हणजे गुरु गुरु आणि लघु चिन्ह राहते. सर्व लघु म्हणजे लघु लघु आणि लघु राहतो. आद्य गुरु म्हणजे मित्रांनो गुरु लघु लघु राहते. आणि मध्य गुरु म्हणजे काय, लघुचिन्ह लघुचिन्ह मग गुरुचिन्ह परत लघुचिन्ह राहते. अंत्यगुरु म्हणजे काय, अंत्य म्हणजे शेवटी, म्हणजे लघुचिन्ह राहील, लघुचिन्ह राहील आणि मग गुरुचिन्ह राहील. आणि सर्व गुरु म्हणजे गुरु, गुरु आणि गुरु, म्हणजे गुरुचिन्ह म्हणजे दीर्घस्वर, दीर्घस्वर, दीर्घस्वर असे. याचे काही नियमसुद्धा राहतात. जोडाक्षराच्या आधीचा वर्णावर जोर येत असेल तर तो लघु असेल तर गुरु म्हणा, गुरु असेल तर गुरु म्हणा. शब्दाची शेवटचे कोणते अक्षर राहतो तो नेहमी दीर्घच राहते. स्वरादी जे असतात अमाहा ते पण गुरु चिन्हानं दाखवले जाते. तर अशा प्रकारे आपण गणाचे नाव लक्षात ठेवायचं आहे. ये र त न म्हणजे लघुचिन्हाचे न पर्यंत. ये रे रतन म्हणजे य र त न म्हणजे य र त न. भजको समान म्हणजे भज सम, मग गुरुचिन्हासाठी भज सम, हे भज सम इथून हे गुरुचिन्हासाठी लक्षात ठेवाल. राहील लक्षात. मग आद्य लघु, आद्य लघु, मध्य लघु, अंत्य लघु, सर्व लघु, आद्य गुरु, मध्य गुरु, अंत्य गुरु, सर्व गुरु. ठीक आहे. थोडक्यात विद्यार्थी मित्रांनो, पेपरमध्ये अक्षरगण वृत्ताचे गणांचे नाव विचारतात किंवा अक्षर एकूण किती यतीवर प्रश्न विचारतात. त्यासाठी लक्षात ठेवाल, अक्षरगण वृत्ताचे एकंदरीत 15 प्रकार आहे आणि जो पहिला प्रकार आहे तो आहे इंद्रवज्रा. इथं वज्रा राहते, वज्रा, हे असं लक्षात ठेवाल, वज्रा. ठीक आहे, उपेंद्र वज्रा, इंद्र वज्रा. तर हे थोडंसं टायपिंगमध्ये मिस्टेक झालेलं आहे. हां, इथं राहते वज्रा. ठीक आहे, तर हे लक्षात ठेवाल. म्हणजे हा जो जरा आहे हा इंद्रवज्रा, हे दोन्हीमध्ये हे लक्षात ठेवाल. ठीक आहे, करेक्शन थोडंसं एवढं लक्षात ठेवाल मित्रांनो. तर आपल्याला पेपरमध्ये शक्यतो यावर उदाहरणं नाही आहेत, आली येऊ बी शकते, सांगता नाही येत, परंतु याची जर गण जरी आणि ह्या टेबल जरी तुम्ही लक्षात ठेवलं तरी तुम्हाला मार्क जाणार नाही शक्यतो. मित्रांनो, अक्षरगण वृत्तामध्ये 15 प्रकार असून पहिला प्रकार राहतो इंद्र वज्रा. तर हा इथं मिस्टेक झालेला आहे म्हणून वज्रा लक्षात ठेवा अशा प्रकारे. ठीक आहे, तर वज्रा राहतो इथं, वज्रा, उपेंद्र वज्रा, इंद्र वज्रा. इंद्रवज्रामध्ये याची थोडीशी वाचाची कशी एक कोडिंगयुक्त सांगतो तुम्हाला मी गण. बघा, इंद्रवज्रामध्ये राहते ततज ग ग, म्हणजे इंद्रवज्राचं गणाचं नाव आहे ततज ग ग, म्हणजे ततज ग ग. तर एकूण अक्षर किती, जसं आपण काही क्षणाआधीच पाहिलं ना, 8 गण राहते. 8 गणाचे जे य र त न भज सम हे जे गणाचे नाव आहे ते जर अक्षर सोडून ल किंवा ग शेवटी दिसले त्याला एक एक मध्ये मोजायचं. गचा अर्थ असते गुरु आणि गुरु अक्षर, किंवा ल म्हणजे लघु अक्षर असं राहते. शेवटी तीन तीनचे गट पाडल्यावर शेवटी दोनच अक्षर राहिले किंवा एकच अक्षर राहिलं तर शेवटचे दोन अक्षराला ग ग दाखवल्या जाते.
मग इंद्रवज्रामध्ये आहे काय आहे? मग इंद्रवज्रामध्ये ततज ग ग. उपेंद्र आधी आपण गण बघून घेऊ, मग अक्षर वगैरे आणखी एक वेळा परत बघू. इंद्रवज्रामध्ये ततज ग ग, उपेंद्र वज्रामध्ये असतो जतज ग ग. इंद्रवज्रा ततज ग ग, उपेंद्र वज्रा जतज ग ग. असं गण ज्या ज्या ओळीत तुम्हाला मिळेल तो उपेंद्र वज्रात राहते. काही काही पोयममध्ये सुरुवातीची दोन ओळी किंवा एक एक ओळी किंवा पोयमच्या दोन दोन ओळी, एक तर पहिली ओळ इंद्रवज्राची किंवा दुसरी ओळ उपेंद्र वज्राची, अशी एकच पोयममध्ये इंद्रवज्रा आणि उपेंद्र वज्राच्या जेव्हा दोन्हीचे नाही का ततज ग जतज ग ग असे गण असते तेव्हा त्याला म्हणतात उपजाती. त्यानंतर भुजंग प्रयात हा महत्त्वाचा आहे. भुजंग प्रयात अक्षरगण वृत्त हा पेपरामध्ये विचारते शक्यतोवर. यामध्ये सर्वचे सर्व गण य राहते, म्हणजे आद्य लघु आद्य लघु, य म्हणजे आद्य लघु. मग भुजंग प्रयातमध्ये तीन तीनचे गट केल्यावर लघु अक्षर लघु अक्षर तीन तीन असं मिळेल तुम्हाला 4 वेळा गट, म्हणजे 4 गण राहते. सर्व गण य य य य ये न म्हणजे काय भुजंग प्रयात, म्हणजे कोड लक्षात ठेवा. मग भुजंग प्रयाती य ये 4 वेळा, म्हणजे य य य य असं. आणि द्रुत विलंबित, दूताला पाठवलं नभा भर, म्हणजे द्रुत विलंबित अक्षरगण वृत्तात काय असते नभभर. द्रुत कसं आहे नभभर आहे असं लक्षात ठेवा. वसंत तिलका अक्षरगण वृत्तात लक्षात ठेवायचं, म्हणजे त भजा जगागा येती वसंत तिलका त भजा जगागा इति वसंत तिलका त भजा जगागा. मग भजा म्हणजे जला काना काढून घ्यायचं, तुम्हाला लक्षात राहा म्हणून हे असं सांगत आहे मी. म्हणजे वसंत तिलकामध्ये त भज ज ग ग असं राहते. मालिनीमध्ये लक्षात ठेवा, मालिनी ननम य य, मालिनी मालिनी नै नै म्हणत म्हणत य ये ये म्हणू लागली, म्हणजे मालिनी न न म य य. थांब ना काय असं राहिली तू, हां न न म य य, मालिनी नै नै म्हणून म्हणून ये ये म्हणू लागली असं लक्षात ठेवा. शिखरिणीमध्ये काय आहे, शिखरिणी, मग शिखरिणी म्हणजे शिखरात बसून मालिनीने बोलवलं ते शिखरात जाऊन बसला असं गृहीत धरा. शिखरिणी काय करत होती मग, शिखरिणी नाही का यम नस भ लग, यमासारखं नस लागते भरभरून, म्हणजे यम नस भ लग, यम नस भ लग. आणि मग आहे मंदाक्रांता. मंदाक्रांतामध्ये लक्षात ठेवा, मंदाक्रांताच्या अक्षरगण वृत्तात गणाचे नाव राहते मभन तत ग ग, मंदाक्रांता मभन तत ग ग. आणि पृथ्वी तुम्हाला कशी लागते मग, पृथ्वीमध्ये अक्षर गण लक्षात ठेवा, पृथ्वी जसं जसं य लग, पृथ्वी कशी कशी येईल ते जसं जसं य लग, पृथ्वी जसं जसं य लग असं लक्षात ठेवाल. त्याच्यानंतर 11वा जो अक्षरगण वृत्त आहे हरिणी. हरिणी मग काय आहे? हरिणी कशी आहे? मग हरिणीमध्ये अक्षरगणवृत्ताचं म्हणजे गणाचे नाव आहे. हरिणी अक्षरगणवृत्तात गणाचे नाव काय आहे? नस मरस लग. हरिणीला नस कशी लग? नस मरस लग. आणि मग आहे शार्दूल विक्रीडित. शार्दूल विक्रीडितमध्ये अक्षरगणवृत्तामध्ये गणाचे नाव आहे शार्दूल विक्रीडित मस जस त त ग. शार्दूल विक्रीडित मस जस त त ग. तर अशा प्रकारे थोडंसं कोडिंगसारखं किंवा लययुक्त सांगण्याचा मी प्रयत्न करत आहे. या तुम्हाला येऊ शकते, कोणत्याही एक्झामला येऊ शकते. आणि स्त्रगधरा हा जो 13वा अक्षरगणवृत्ताचं नाव आहे, तर स्त्रगधरामध्ये मित्रांनो काय असते? स्त्रगधरा, स्त्रगधरा मर भन य य य. आणि मंदारमालामध्ये असते सात दिन ग. मंदारमाला सात दिन ग म्हणजेच मंदारमालामध्ये 7 वेळा त शेवटी ग. मंदारमाला, तुम्ही मंदारमालाला काय म्हणत आहे? 7 वेळा त आणि शेवटी ग, म्हणजे मंदारमाला 7 दे ग, खतम. त्याची चुलत बहीण गृहीत धरा सुमंदारमाला 7 वेळा य आणि शेवटी लग. असे मित्रांनो हे आपले गणाचे नाव होते. आता लक्षात घ्यायचं, जर इंद्रवज्रा, इथं जचा मी मिस्टेक झाला आधीच बोललो आहे तुम्हाला, इथं ज इंद्रवजा नसून इंद्रवज्रा राहतो. इथं पण उपेंद्र वज्रा जो असतो वज्रा, ठीक आहे. तर इंद्रवज्रात त त ज ग ग आणि एकूण अक्षरे आहे 11, पाचव्या अक्षरावर यती असते. उपेंद्र वज्रामध्ये ज त ज ग ग 11 अक्षर आणि पाचव्या अक्षरावर यती असते. दोन्हीचे लक्षण म्हणजे उपजाती असते, म्हणजे इंद्रवजा आणि उपेंद्रवजा. म्हणजे पोयमची पहिली ओळ इंद्रवजाची, दुसरी ओळ उपेंद्रवजाची, परत तिसरी ओळ इंद्रवजा, परत चौथी ओळ उपेंद्रवजा. एकाच पोयममध्ये इंद्र आणि उपेंद्र दोन्हीचे जेव्हा लक्षण राहील तेव्हा तो उपजाती समजला जाईल. आणि तेच पाचव्या अक्षरावर येते आणि 11 अक्षर. भुजंग प्रयातमध्ये 4 वेळा य, 12 अक्षर येते, 4 त्रिक 12, सहाव्या अक्षरावर यती, यती म्हणजे थांबण्याची वेळ. द्रुत विलंबितमध्ये नभभर हा गण आहे, 12 अक्षर असते, चरणाच्या शेवटी यती येते. आणि वसंत तिलकात तभजाज गागामध्ये तभज ग ग एकूण 14 अक्षर, आठव्या अक्षरावर येते. मालिनीमध्ये नयनी म्हणून म्हणून मालिनी आली, म्हणजे न न म य य आणि 15 अक्षर आठव्या अक्षरावर येते. त्यानंतर आहे शिखरिणीमध्ये यम नस भ लग 17 अक्षर असते, सहाव्या आणि 12व्या अक्षरावर यती म्हणजे थांबा लागते गायन करताना. मंदाक्रांतामध्ये म भ न त त ग ग एकूण 17 अक्षर, चौथ्या व सहाव्या अक्षरावर येते. पृथ्वी अक्षरगण वृत्तात जसं जसं य ल ग आणि 17 अक्षर आठव्या अक्षरावर येते, म्हणजे 3 आणि 3 6 आणि 3 9 आणि 3 12 आणि 3 15, 15 आणि हे 2 17.
मग आहे हरिणीमध्ये, हरिणीमध्ये नस मरस लग 17 अक्षर 6व्या 10व्या अक्षरावर येते. शार्दूल विक्रीडित मस जस त त ग 19 अक्षर 12व्या अक्षरावर येते. हे गण जरी पाठ असले तरी म म्हणजे 3, स म्हणजे 3, 6, ज 3, 6 आणि 3 9 आणि परत स 3, म्हणजे 3 3 अक्षराच्या गणाला दिलेले नाव आहे ना, म्हणून ए 3 आणि 3 6 आणि 3 9 आणि 3 12 आणि 3 15 आणि 3 15 आणि 3 15 आणि 3 18 आणि हा 1 19. स्त्रग्धरामध्ये म र भ न य य य आणि इथं किती असते 3 आणि 3 6 आणि 3 9 12 12 आणि 3 15 15 आणि 3 18 आणि 3 21 खतम. 7 वेळा त मंदारमालामध्ये आणि 7 1 21 आणि 1 ग 22 अक्षर चौथ्या 10व्या 16व्या अक्षरावर येते. आणि सुमंदारमालामध्ये 7 त्रिक 21 म्हणजे एक य येते 7 वेळा आणि शेवटी ल आणि ग 21 आणि हे 2 23 अक्षर 5व्या 11व्या 17व्यामध्ये येते. म्हणजे इथं चौथ्या आहे तिथं 5व्या, इथं 10वा तिथं 11वा, 16वा आहे तिथं 17वा. अशा प्रकारे हा टेबल जरी तुम्ही व्यवस्थित लक्षात ठेवाल तर तुम्हाला याच्या वरचे मार्क जाणार नाही. त्याच्यानंतर मित्रांनो, त्यानंतर मात्रा वृत्ताचे पण 16 प्रकार आहे आणि दिंडी, आर्या म्हणजे मात्रा वृत्ताचे प्रकार कोणते कोणते आहेत आधी आपण हे बघू. बघा, मात्रा वृत्तामध्ये पहिला काय आहे दिंडी, त्यानंतर दिंडी, नंतर असते आर्या, नंतर असते पादाकुलक, मग आहे उद्धव, बालानंद, भूपती वैभव, चंद्रकांत म्हणजे पतित पावन, सूर्यकांत, नंतर असते साकी किंवा लवंगलता, त्यानंतर असते मित्रांनो फटका, मग असते अक्रूर, मग असते केशवकर्णी, मुद्रिका, नववधू, प्रणयप्रभा आणि जीवनलहरी. तर हे जे आपले हे मित्रांनो मात्रावृत्ताचे असे 16 प्रकार आहे आणि त्यामध्ये जे मात्रा असतात इथं आपण अंकांना दाखवतो. ऱ्हस्व स्वरासाठी एक या अंकानं, ऱ्हस्व स्वरासाठी एक या अंकानं मात्रा आणि दीर्घस्वर आणि दीर्घस्वर मिळून तयार झालेल्या अक्षरासाठी 2 हा अंक वापरला जाते, 2 मात्रा. म्हणजे.